प्रार्थना म्हणजे कमकुवतपणा नाही. प्रार्थना म्हणजे शक्तीला मान्य करणं. आपण स्वतःपेक्षा मोठ्या अस्तित्वाशी जोडले गेलो की मन हलकं होतं. प्रार्थना म्हणजे मागणं नसतं, ती मनातील भावना विश्वाला सांगणं असतं आणि विश्व नेहमी ऐकून घेतं, तेही निर्विरोध. प्रार्थनेत शब्दांपेक्षा भावना अधिक महत्त्वाची. जर प्रार्थना मनापासून असेल तर ती विश्वात प्रेमाच्या तरंगांसारखी पसरते. हे तरंग योग्य वेळी योग्य बदल घडवतात. त्यामुळे प्रार्थनेत भीती नसावी, तक्रार नसावी, फक्त विश्वास असावा. विश्व मला योग्य दिशा देईल. काही लोक प्रार्थना फक्त समस्या आला की करतात, पण सत्य हे आहे की प्रार्थना ही रोजची सवय असली पाहिजे. रोज कृतज्ञता व्यक्त करा, रोज आभार माना, रोज मन शांत करा, कारण प्रार्थना मनाला अखंड शक्ती देते आणि ज्याचं मन मजबूत असतं त्याला परिस्थिती कधीच हरवू शकत नाही. प्रार्थना ही मागण्याबद्दल नसून स्वीकारण्याबद्दल आहे. आपण जे मिळवत आहोत ते योग्य आहे आणि जे उशिरा मिळतं तेही योग्य कारणासाठीच. हा विश्वास ठेवणं म्हणजे खरी प्रार्थना. विश्व कितीही मोठं असलं तरी त्याचं उत्तर नेहमी मनातल्या शांततेतून येतं. प्रार्थना करताना स्वतःला विश्वाच्या समोर पूर्णपणे खुलं करा. मनातील त्रास, भीती, इच्छा सगळं सांगा. विश्वाला तुम्ही खोटं सांगू शकत नाही, कारण ते मनाच्या तरंगांवरच काम करतं. फक्त प्रामाणिकता ठेवा आणि परिणाम येईपर्यंत विश्वास ठेवा. शेवटी प्रार्थना आपल्याला बाहेर नाही तर आत बदलते. प्रार्थनेतून मिळणारी शांतता हीच सर्वात मोठी शक्ती आहे. ज्यांच्या मनात प्रार्थना स्थिर असते त्यांचं आयुष्य आत्मविश्वास, धैर्य आणि प्रेमाने भरतं, कारण प्रार्थना ही विश्वाशी संवाद आहे जो कधीही व्यर्थ जात नाही.